माणूस तुम्ही निवडून दिला पाहिजे. नोट घ्या कुणाचं तरी, पण वोट द्या इकडे, एवढीच माझी तुमच्याकडून वाजवी अपेक्षा आहे. तुम्हाला सांगतो, पाण्याच्या बाबतीत निष्काळजीपणा त्यांनी केला. ज्यावेळेस नोव्हेंबरला आपल्या याच्यामध्ये बंधाऱ्यामध्ये प्लेटा टाकायला पाहिजे होत्या, परंतु त्यांनी टाकल्या नाही आणि या ठिकाणी पाणी सगळं वाहून गेलं. आणि ज्यावेळेस पाणी वाहून घेऊन परत प्लेटा टाकल्या, त्या प्लेटा टाकल्यामुळं पाणी साठलं नाही. पाणी साठलं नसल्यामुळं आज डिसेंबर जानेवारीच्या एंडिंगला उपोषणाला बसायची वेळ आलेली आहे. अशा गोष्टीमुळे तुम्ही समजून घ्या, प्रशासक हा चांगलं काम करण्यासाठी प्रशासनावर अंकुश असणारा माणूस. विलास बापू, तुम्ही सांगा, कवा बी रस्त्यात त्या गाडीला, त्यांच्या गाडीला खिडकीला काचच नाही, कुठं हात मारा बापू थांबलं.
दोन हातानं नमस्कार केलेलं चित्र जर तुम्हाला काढायचं.
लक्षात घ्या तुम्ही, आपल्या सेवेसाठी माणूस पाहिजे. वरचा शासनाचा पैसा, शासनाचा निधी आपल्या पतोर येणारा, आपल्या पतोर देणारा, आपल्या अडचणी समजून घेणारा माणूस आपल्याला पाहिजे. म्हणून मी तुम्हाला कळकळून विनंती करतो की तुम्ही लक्षात घ्या, आज पंचायत समितीमध्ये निरवांगी गावामध्ये किती लोकांना विहिरी भेटल्या तुम्ही समजून घ्या. आज प्रत्येक ग्रामपंचायतीला 20 विहिरीचं मध्ये शासनामार्फत येतात, परंतु त्या विहिरी सामान्य माणसाला किंवा आपल्या माणसाला नाही भेटू शकत. निरवांगी गावामध्ये फक्त एक विहीर, फक्त राजकर म्हणून एक आहे, त्यांना फक्त विहीर भेटली. त्या विहिरीला 5 लाख रुपये, 5 लाख रुपये प्रत्येक विहिरीला सबसिडी आहे, ती सबसिडी नाही भेटू शकत. मग ही शासनाचा पैसा मिळवण्यासाठी 500साठी हजारासाठी तुम्ही काय विकू जाऊ नका. 5-5, 10-10 लाख रुपये शासनाचा स्कीमा आहेत, ते आपण 100% बायाच्या माध्यमातून, शेट्टे साहेबांच्या माध्यमातून, बापूच्या माध्यमातून आपण त्यांना भांडून देऊया. आज सबस्टेशनच्या संदर्भात, लाईटीच्या संदर्भात निष्काळजीपणा आहे खूप, म्हणजे डोळ्यातून अश्रू येत होत आहे. शासनाचा पैसा इथं या ठिकाणी आला, शासनाचा पैसा आपल्या निरवांगी गावामध्ये आला, सबस्टेशन मंजूर झालं, शासनावरून पैसे पडले, परंतु जर सबस्टेशन होत नसेल तर आपल्याबद्दलचं प्रेम, त्यांचं तळमळ दिसून येते. तुम्ही समजून घ्या, त्यांचं काम आहे. शासनाचा पैसा आला, जागा बघून फक्त त्वरित ते सबस्टेशन मंजूर करून लोकांना न्याय दिला पाहिजे. आज लाईट आहे परंतु व्होल्टेज कमी आहे, मोटर चालत नाही, नदीत पाणी आलं मोटर चालत नाही, सगळ्यांनी मोटर चालू केलं की अशा समस्या आहेत. आज आपल्या मोठी जिल्हा परिषद शाळा, तुम्ही समजून घ्या लोकांनो, बंधूंनो, की शाळेमध्ये एका शिक्षकाला साधारणपणे 80 ते 90 हजार पगार असतो. आज जाधवस्तीची शाळा घ्या, त्या शाळेमध्ये 2 शिक्षक आहेत, 9 दुनी 18, 1,80,000 शासन खर्च करते. कुणावरती शासन खर्च करते तर आपल्या सामान्य जनतेसाठीच करते ना. त्या तिथे जे विद्यार्थी कॅन्डिडेट शिकतात त्यांच्यासाठी तो आपली शासन खर्च करते. परंतु त्या शाळेत शिक्षक विद्यार्थी किती आहेत? 6. मग एका शिक्षकाला एका ह्याला खर्च किती विद्यार्थ्याला 20-20 हजार रुपये शासन खर्च करते. परंतु ह्या जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडायच्या, आपलं सगळं व्यवस्थित साधून घ्यायचं, अशा पद्धतीने काम करून या ठिकाणी तुम्हाला सांगतो मी, प्रशासनाचा पूर्ण नायनाट करून शासनाचा फक्त वैयक्तिक स्वार्थ साधायचं काम चालू आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, बापू सारखा निस्वार्थी आणि शेंडे साहेबांसारखा निस्वार्थी, हुशार, कर्तृत्ववान ॲडव्होकेट माणसाला तुम्ही मतदान करा. आणि थांबतो, एवढं बोलून माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर
कोण बोलतोय?
यानंतर आपले ज्येष्ठ नेते चौरे भाऊसाहेब बोलतील. या ठिकाणी यानंतर ॲडव्होकेट शशिकांत शेंडे या ठिकाणी आपल्याला संबोधित करतील.
पुणे जिल्हा परिषद व इंदापूर पंचायत समिती निवडणूक 2026 आपल्या भारतीय जनता पार्टीच्या प्रचारार्थ आपण या निरवांगी गावामध्ये आपण सर्वजण उपस्थित आहात. या सभेसाठी आपल्या सोनाई परिवाराचे प्रमुख प्रवीण भैया माने तसेच चौरे साहेब आणि आपल्या निरवांगी परिसरातील सर्वच मान्यवर आणि मतदार व बंधू भगिनी, सध्या निवडणूक लागलेली आहे, प्रचार चालू आहे. सध्या आता मागच्या 15 दिवसात काय घडलं, कसं घडलं सर्वांनाच माहित आहे. अगदी राजकारणामध्ये सगळं चिखल झालेलं आहे आणि अशा या वातावरणात आपल्या कमळ या वातावरण चांगलं आहे, कमळ अगदी चांगल्यापैकी उमलल्याशिवाय राहणार नाही. तरी आपण येणाऱ्या 7 तारखेला सर्व मतदार बंधू आणि भगिनींनी कमळ या चिन्हावरती बटन दाबून आम्हा सर्वांना विजयी करावं असं मी आपणा सर्वांना आवाहन करत आहे. आपल्या जिल्हा परिषद म्हणजे काटी लाखेवाडी गटाचे उमेदवार विलासबापू वाघमोडे तसेच काटी गणाचा पंचायत समितीचा उमेदवार मी स्वतः उभा आहे. आमच्या दोघांचे चिन्ह कमळ आहे आणि या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी मतदान घडवून आणावं, तळागाळापर्यंत पोहोचावं अशी विनंती मी आपणा सर्वांना करत आहे. साधारण आपल्या ह्या 15 दिवसामध्ये ज्या घडामोडी झाल्या त्या अगदी विरोधकच आपल्या तालुक्यामध्ये नसल्यासारखी परिस्थिती झाली, कारण पुढची चालणारी नेते मंडळी एकत्र झाली. निवडणूक ज्यांनी विरोध करायचा त्यांनी त्यांना म्हणजे पाठिंबा दिला, त्याच्यामुळे आपला काटी लाखेवाडी गट हा म्हणजे अगदी एकतर्फी होतोय काय असं वाटायला लागलं. पण त्यानंतर आपल्या भारतीय जनता पार्टीचे प्रमुख प्रवीण भाया माने यांनी कंबर कसली आणि आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये 24च्या 24 उमेदवार, 16 पंचायत समिती, 8 जिल्हा परिषद या गटामध्ये 24 भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उभा केले व आपल्याला न्याय मिळवून देण्याचं काम त्यांनी केलं व आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये जी दडपशाही चालू होती ती संपवण्यासाठी आणि आपली खरी लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. आणि अगदी परिस्थिती माग अशी होत होती की काय होते काय नाही, इलेक्शन होणार का नाही होणार, अगदी ज्यांनी दिलं तेच उमेदवार निवडून येतील का काय, अशी परिस्थिती होती. पण ही भारतीय जनता पार्टीने कंबर कसल्यामुळे अगदी आता असे वातावरण झाले की आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये आपले 24 उमेदवार निवडून येण्यासारखी परिस्थिती आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये आहे. अगदी भारतीय जनता पार्टी पक्ष हा एक नंबरला आल्याशिवाय राहणार नाही. तरी मी आपल्या काठी गणातून उभा आहे, तरी माझं चिन्ह कमळ आहे, आपलं चिन्हही कमळ आहे. तरी दोन्ही आम्हा दोघांना आपण सर्वांनी मतदान करावं, आम्हाला एक आपली सेवा करण्याची संधी मिळवून द्यावी एवढी विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मी पिंगळे साहेबांना विनंती करतो की आपण सभेला मार्गदर्शन करावं.
येणाऱ्या पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीसाठी गाव भेट दौऱ्याच्या दरम्यान प्रचारासाठी या ठिकाणी आपल्या तालुक्याचे युवा नेतृत्व माननीय भैयासाहेबजी आणि त्यांच्याबरोबर आलेले सर्वच मान्यवर, वेळ जरा कमी झाली. पहिल्यांदा मी तुम्ही इथं सगळी बराच वेळ झाला सभेसाठी थांबला, त्याबद्दल पहिल्यांदा मी तुमची जाहीर माफी मागतो. तर ती कधी येणार कधी येणार असं सगळ्या माता भगिनी या म्हणायला लागले मित्र कंपनीने, तरी उशीर झाल्याबद्दल जाहीर माफी मागतो. आता या ठिकाणी गावभेट दौऱ्या दरम्यान प्रचाराच्या आपले उमेदवार माननीय विलास बापू वाघमोडे हे जिल्हा परिषदेसाठी आहे आणि माननीय ॲडव्होकेट शशिकांतजी शेंडे साहेब हे पंचायत समितीसाठी आहेत. आणि म्हणून हे उमेदवार हे अतिशय उत्कृष्ट आहेत. आता दिल्लीपासून आता काय झाले, देशात भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशाचा कारभार अतिशय व्यवस्थित चालू आहे. त्याचबरोबर राज्यात आदरणीय मुख्यमंत्री मंत्री म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उत्कृष्ट पद्धतीनं कारभार चालू आहे. त्याचबरोबर मुंबई महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, भाईंदर महानगरपालिका, त्याच्या पाठोपाठ पिंपरी चिंचवड महानगरपालिका, त्याच्या पाठोपाठ पुणे महानगरपालिका, हे दिल्लीपासून खाली इथं पुण्यापर्यंत आलेलं आहे. त्यामुळं माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की हे भाजपचं वार आहे आणि आपले उमेदवार तर विलास बापू असे आहेत की त्यांना मी माजी सहकार मंत्री, माजी मंत्री आदरणीय शंकरराव भाऊंच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना माननीय विलास बापूंना 6 उमेदवार होते, त्यापैकी इंदापूर तालुका विकास आघाडीची निवड कोणाची करायची हा भाऊंना प्रश्न पडला होता. त्यावेळेला भाऊंनी सर्वांनाच सांगितलं होतं की माझ्या 6 प्रकारात जो बसेल त्याला मी उमेदवारी निश्चित करेन, तुम्ही शांत राहा. भाऊंचे 6 प्रकार निवडीचे म्हणजे अतिविचित्र. तुम्हाला सांगतो, पहिली चारित्र्य संपन्नता, दुसरी प्रामाणिकपणा, तिसरी कार्यकर्त्याची काम करण्याची तळमळ तळागाळातल्या माणसापासून, चौथी निर्व्यसनी, आणि अशा एक 5-6 गोष्टी या भाऊंच्या डोक्यात होत्या. आणि त्यामुळं विकास आघाडीचं अध्यक्ष म्हणून माननीय विलास बापूंना त्यावेळेला कैलासवासी आदरणीय शंकरराव भाऊंनी निवड केली आणि तेच आपल्या जिल्हा परिषद गटातून काकी लाखेवाडी गटातून जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी उभे आहेत. कैलासवासी आदरणीय शंकरराव भाऊ म्हणजे डोळ्यातला चष्मा एकदा पायाच्या टाचेपासून डोक्याच्या शेंडीपर्यंत वर बघितलं आणि पुन्हा एकदा वरनं खाली बघितलं की त्या माणसाचा राजकीय सातबाराच उभा राहत होता. असे या कैलासवासी आदरणीय शंकरराव भाऊंनी माननीय विलास बापूंची निवड विकास आघाडीचा प्रमुख म्हणून केली आणि तेच विलास बापू आज काकी लाखेवाडी गटातून जिल्हा परिषदेसाठी येणाऱ्या निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून उभा आहेत. आता त्याचबरोबर ॲडव्होकेट शेंडे साहेब आपल्या काकी गटातून पंचायत समितीला उभे आहेत. त्यामुळं माझी आपणा सर्वांना विनंती आहे, वरपासून खालपर्यंत भाजपचं लोन आहे, त्यामुळं आपण कसल्याही परिस्थितीत येणाऱ्या 7 तारखेला या अखिल भारतीय एक नंबरच्या पक्षाला, भारतीय जनता पक्षाला, भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती भरघोस मताने निवडून द्यावं, कमळाच्या चित्रावर शिक्का मारावा ही मी आपणा सर्वांना विनंती करतो. सभेला फार उशीर झाला, आपण तात्काळ थांबला त्याबद्दल जाहीर माफी मागतो आणि पुढील कार्यक्रमासाठी वेळ झाली म्हणून पुढच्या मान्यवरांना सभेला संबोधित करण्यासाठी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्याच्या 7 तारखेला होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण हे बैठक आयोजित, त्या बैठकीसाठी उपस्थित असलेले प्रवीण भाई, आमचे चौरे साहेब, सगळेच उपस्थित मंचावर असलेले सर्व मान्यवर नेते मंडळी, फार उशीर झालेला आहे आणि आपल्याला बराच वेळ ताटकळत बसावं लागलेलं आहे, त्याबद्दल प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो आणि आपणा सर्वांना कळकळीची विनंती करतो की 7 तारखेला आपण सर्वांनी आतापर्यंत आमच्या सर्व महिला भगिनींनी आणि तुम्ही सर्वांनी फार मोठं कष्ट घेतलेलं आहे. गावगावामधल्या प्रचाराची यंत्रणा तुम्ही सर्वांनी सांभाळलेली आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं तुमचं किती जरी मनापासून आज कौतुक केलं तर ते कमीच पडणार आहे. परंतु उद्याच्या 7 तारखेपर्यंत आपण सर्वांनी फार मोठं कष्ट अजून घ्यावं लागणार आहे. 3-4 दिवस राहिलेले आहेत. त्या 3-4 दिवसामध्ये आपण सर्वांनी प्रयत्न करून जास्तीत जास्त मतदान खेचून आणून आपल्या उमेदवाराच्या समोरचं बटन दाबण्यासाठी त्यांना प्रवृत्त करावं अशा पद्धतीची विनंती करतो. मला माझं चिन्ह आहे कमळ. कमळ हे दुसऱ्या क्रमांकाला जिल्हा परिषदच्या मतपेटीमध्ये दुसऱ्या क्रमांकाला आहे आणि शशिकांत तात्यांचं जे चिन्ह आहे ते सुद्धा कमळ आहे. त्यांचं दुसऱ्या पेटीमध्ये चौथ्या नंबरला त्यांचं चित्र आहे. त्याच्या समोरचं सुद्धा बटन दाबून पुढचे 5 वर्ष आम्हाला सेवा करण्याची संधी आपण द्याल अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. पुणे जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026च्या निमित्तानं उपस्थित सगळे माझे तरुण सहकारी, माता भगिनी, मतदार राजा व तरुणांनो, जमलेल्या मित्रांनो, खरं तर इथं 11ला टायमिंग होतं, वाजल्या 2 आणि या माझ्या माता भगिनी 11 वाजल्यापासून दिली पुढे मांडीवर झोपलं. बापू, हे उमेदवाराची काहीच चूक नाही, चूक आमची आहे. मला काय आहे, थोडासा यायला म्हणजे प्रोग्राम चालू व्हायला उशीर लागला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांची माफी मागतो. इलेक्शनचा पिरियड असल्यामुळे थोडा उशीर झाला यायला. असो, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं विलास बापू वाघमोडे हे जिल्हा परिषद उभा आहे. त्याचबरोबर लाखेवाडी गणासाठी लक्ष्मी किसनांना काळे त्यांचं एसी चिन्ह आहे, ते लाखेवाडी गणातून या ठिकाणी उभा आहे. आणि काटी गणातून आता ज्यांनी मार्गदर्शन केलं शेतकरी कुटुंबातील सहकारी शशिकांतजी शेंडे साहेब या ठिकाणी हे उभा आहे. आणि बापू आणि शशिकांत तात्या या दोघांचं कमळ चिन्ह आहे आणि लक्ष्मीताईंचं एसी चिन्ह आहे. माझी विनंती, या तिन्ही चिन्हासमोरून बटन दाबून, म्हणजे आपल्याला दोनच दाबायचे, एक लक्ष्मी शशिकांत तात्यांचं आणि विलास बापूंचं, यांचं कमळ चिन्ह आहे. या चिन्हासमोर बटन दाबून बहुमतानं विजय करा. का विजय करायचं तर तुमचा मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की विधानसभेचं बघून नंतर काय करायचं ते, लोकसभेचं बी बघून नंतर. हे इलेक्शन गावाच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं इलेक्शन आहे. बघा, मी थांबलो ती ग्रामपंचायतचं कार्यालय किती वर्ष झालं आहे असंच आहे. जर खामख्या इथं जिल्हा परिषद सदस्य आपण निवडून दिला, नवीन बांधले पण माझ्या काळात झालं आहे का, दवाखाना ते कार्यालय अनेक आपल्याला या भागामधले समजा सभा मंडप आहे, मस्जिदचं गटार आहे, त्या पद्धतीनं स्मशानभूमी आहे, दफनभूमी आहे, माझ्या दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत रस्ते असतील, घरकुले असतील, त्याचबरोबर अंगणवाडी असेल, झेडपी शाळा असेल, डिजिटल क्लासरूम असतील, त्याचबरोबर अशा सामाजिक जी काय गावात विकासाच्या दृष्टीने कामं करायला लागतात ते आमदार करू शकत नाहीत कामं, ना आता ते कोण खासदार करू शकत, हे जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्यच करतात. म्हणून आपल्यातले जर उमेदवार तुम्ही पाठवले, बापूला तात्याला काळ्या रात्री तुम्ही फोन करू शकता, कारण की घरातली माणसं आहे ती, लक्षात ठेवा. कधी काळ्या रात्री तुम्ही फोन करू शकता, ते फोन उचलतील, तुमचं काम करतील. हक्काची माणसं आहेत बांधवांनो आपली, त्यांना कुठं अपॉइंटमेंट घ्यायची गरज नाही. आता बापू तर झाडाखाली तुम्हाला भेटणार घराच्या समोर, बरोबर आहे का? कुठला दरवाजा बंद लावून बापू बसणार नाही, तर ना पीए ना काय सुरक्षा ना काय, डायरेक्ट कधी या बापूजी बसा, चहा प्या, काम करा, निघून या, बरोबर आहे? असे उमेदवार आहेत का नाही? असे आपले हक्काचे शेतकरी पुत्र ज्यांनी 40 वर्ष या इंदापूर तालुक्याची सेवा केली, अशा माणसाला बांधवांनो निवडून द्या. शशिकांत सुद्धा त्यातलेच आहेत. ड्रॅगन फ्रूटची शेती करतात, पेरूची करतात, काय काय घातलं नाही काही त्यांनी म्हणा, पण द्राक्षीची करतात. पण असे सगळे शेतकरी कुटुंबातले हे या ठिकाणी उमेदवार आहेत. बांधवांनो यांना निवडून द्या. ते चांगले तुमचे सेवक म्हणून बांधवांनो काम करतील. निरवांगी हे हुशार गाव आहे. एका साईडला घराणेशाही, एका साईडला लोकशाही, अशा पद्धतीने चित्र निर्माण झालंय. आता हे म्हणतात आम्ही सगळे एक झालोय, त्यामुळे आम्हाला प्रचाराची गरज नाही. हे गाववाय सुद्धा येत नाही. ते म्हणतात लाखवडीला या, नाहीतर इकडं कुठल्या दिवशी आता घेत्या बहुतेक मी म्हणल्यामुळे असं. पण खऱ्या अर्थाने त्यांना गरज नाही, आम्हाला गरज आहे. आम्ही सगळी मतदाराच्याकडे येऊ, विनंती करू, हात जोडू आणि मतदाराच्या विनंती करतो की कमल चिन्ह विसरू नका. तुमच्या गावातले लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ हे मुख्यमंत्री राज्याचे आहेत. त्यांचं विशेष प्रेम इंदापूर तालुक्यावरती आहे. नरसिंहपूरचं देवस्थान जे आहे, लक्ष्मी नरसिंह देवस्थान, हे त्यांचं कुलदैवत आहे. त्यामुळं आपल्या तालुक्यामध्ये त्यांचं विशेष प्रेम राहतं. आणि आपल्या तालुक्यामध्ये मला त्यांनी सांगितलं की प्रवीण, येणाऱ्या काळामध्ये विकासाची चिंता करू नका, मी मुख्यमंत्री म्हणून बसलोय, जेवढी विकासाची कामं काय करता येतील तेवढी म्हणले मी तुम्हाला विकासाची कामं करून देतो, फक्त तुम्ही जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत सदस्य 24च्या 24 निवडून द्या, असं आव्हान या ठिकाणी बांधवांनो करा. या इंदापूर तालुक्यामध्ये फिरत असताना जिकडं जाईल तिकडं अतिशय चांगलं वातावरण उत्तम मामा या ठिकाणी आहे. भवानगरला जाऊ, इकडं खाली कांदलगावला जाऊ, सारडेला जाऊ, आता इकडं तुम्हाला सांगतो भिगवणला जाऊ, सगळीकडे लोकांनी हे इलेक्शन हातामध्ये घेतलेलं आहे पिंगळे साहेब. त्यामुळे मला खात्री आहे की लोक 100% आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत. आणि आता राहिला विषय, कोण म्हणल आता इलेक्शन झाल्यावर तुम्हाला कुठं जायचंय, इकडं कुठं जायचंय, तिकडं, काय काळजी करू नका. सरकार आपलं आहे भारतीय जनता पार्टीचं. तुम्हाला कसली अडचण आली तरी विलास बापू असतील, तात्या असतील, आम्ही सगळे असू, सचिनराव देवकर इथे माजी सरपंच या ठिकाणी बसले, आम्ही सगळी मंडळी त्याची ढाल करू आणि तुमच्या पुढे जेवढी कामं काय असतील 100% कामं बांधवांना आम्ही करू, अशा प्रकारचं तुम्हाला वचन देतो. आज तरी तुम्हाला या गावातली मुख्य मुख्य माणसं दिसली नाहीत, ती नावं नाही घेणार, पण ती माणसं आतनं आपलंच काम करतात. ही सुद्धा तुम्हाला या ठिकाणी प्रामाणिकपणे या ठिकाणी सांगतो. आणि आता बघा त्यांचं समोर या ठिकाणी त्यांचं आगमन होत आहे. त्यांचं आपले कुलदीपचे वडील नानासाहेब आपले पोल पाटील यांचं आगमन झाले, त्यांचं टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करा. आणि या सत्ताच्यावर या, थोडा त्रास थोडासा त्यांना त्याच्यावर या, वर या, वर या, वर या तात्या, आता मग मी खाली येतो. परंतु या सगळ्यांच्या वडीलधारांचा या ठिकाणी निश्चित आपल्या भारतीय जनता पार्टीला आशीर्वाद आहे. नाव घेईपर्यंत तुम्ही आहात. परंतु तिथे कुलदीप बी आहेत, बाकी सगळी मंडळी बांधवांनो या ठिकाणी आहे. एकदा तात्या आशीर्वाद तुम्ही सगळ्यांनी मिळून घ्या. आपण चांगल्या पद्धतीने सगळे या ठिकाणी उमेदवार बापू आहेत, शशिकांत तात्या आहेत, निश्चित करतील. आज इथं रामभाऊजी रासकर साहेब माजी सरपंच इथं बसलेत, त्यांनाही माझी विनंती करायची आहे. उद्या महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री यांची जाहीर सभा निमगाव केतकी या ठिकाणी आपण ठेवलेली आहे. या गणासाठी आणि निमगाव गणासाठी त्या चारही उमेदवारांसाठी ही सभा आहे. सकाळी 9 वाजताचा टायमिंग आहे. आपण त्या सभेला सुद्धा मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहावा अशा प्रकारची विनंती करतो. रामभाऊ रासकर साहेबांनी तर पूर्ण आयुष्य सगळ्यांसाठी या ठिकाणी खर्च केलं, पण त्यांनाही नाही पटलं. एकदा आमच्या सगळ्याला संधी तुम्ही दिली, राष्ट्रवादीला दिली, काँग्रेसला दिली, एकदा बीजेपीला संधी देऊन बघा, चांगल्या पद्धतीने आम्ही काम करू बांधवांनो. रामभाऊ रासकर असतील, निलेशराव माने, पप्पू पाटील, किरण गुरव, अक्षय भैया माने, उत्तम कोळ, रणजित नराने, विकास मिसाळ, सर्जेराव पारेकर, भाऊसाहेब मामा पिंगळे, चिन्मय भैया कुलकर्णी, शुभम निगडे, अमित भैया माने, कुणाल सुतार, त्याचबरोबर राजाराम सुळ, सर्जेराव पारेकर, पोपट काळे, किसन मोठे, कुंडली जरब, कोमल गुरव, अमोलजी मुळे, बाबासाहेब चौरे, राम आसबे, सुनील खांदे, काशी, प्रभाकरांना खाडे, त्याचबरोबर आमचे तानाजी बापू नाईक, सुनील बिजी खाडे, बाकी सगळे माझे वडील झाले जमलेल्या माता भगिनी. आपला जास्त वेळ घेत नाही, पोरीचं टायमिंग 12चं होतं, तिथं
भैया साहेब, आम्हाला जरा भाषण करायचं थोडं.
हा. बोला की काय? एक मिनिट, तिथूनच बोला, काय सांगायचं काय?
आमची अशी अडचण आहे की आता तुम्ही चला, आम्हाला घर राहायला नाही, रानात जायला रस्ता नाही, पाणी प्यायला पाणी नाही. ही किती वर्ष झालं तुमचं राजकारण. आता भरणे मामा, हर्षवर्धन पाटील, परत नंतर अजून आप्पासाहेब जगदाळे, रात्री आम्ही काठीचं भाषण ऐकलं. ही सगळी एका स्टेजवर आली, आम्हाला समाधान वाटलं, आयुष्य पण आम्हाला समाधान वाटलं. पण असं करू नका की तुम्ही तुम्ही थोडंसं बघा, लक्ष द्या. आम्हाला रानात जायला रस्ता नाही साहेब. भैया साहेब, मी तुमच्या सोनायला ड्रायव्हर आहे, मला अभिमान आहे तुमच्या सोनायचा. मी आजपर्यंत सोनायला इमानी राहिलोय आणि त्या सोनामुळे माझं चांगलं झालंय, सोन्यामुळे माझं चांगलं झालंय हो भैया साहेब. पण तुम्ही तुम्ही तिथं चला,
बस.
मामा ऐका ना, ऐका ऐका की ऐका का सगळं मला ऐका.
समोर बघा, किशोर भाई विचारा मी कसा माणूस आहे कसा नाही. हा,
तुम्ही म्हणलेली मागणी
आणि आता मी आमच्या दगडवाडीच्या लोकांनी ही तुम्हाला चिठ्ठी लिहून दिली ना, त्यात आमचं नाव आहे का बघा. आम्ही चहात मिंद नाही आजपर्यंत. आजपर्यंत ह्या इंदापूर तालुक्यात दगडवाडी ग्रामपंचायत, माझं गाव आहे दगडवाडी.
ऐका ना 2 मिनिटं ऐका ना.
हा बोला ना.
तुम्ही सांगितलेली अडचण एकदम रास्त आहे, योग्य आहे, पण सरकारमध्ये कोण बसलं हे तुम्हाला माहिती.
हा,
तुम्ही खाली बसा 2 मिनिट बसा, माझं नीट ऐका, यात ऐका ही सगळं.
आम्ही 100% बसतो ना. नाही नाही, सरकारपर्यंत आजपर्यंत तुमचंच आहे की, सगळी तुमचीच आहे की.
अहो ऐका ऐका, इथं इथनं आमदार कोण आहे,
हा,
वार्ता कोण इथला?
इथनं जिल्हा परिषद सदस्य कोण आहे, इथला पंचायत सदस्य कोण आहे, ऐका, त्यांच्याकडनं काम होत नाही.
त्यांना पण घ्यायचंय ना, त्यांना पण मी बोलणार आहे, ऐका. हा
म्हणून आपण भारतीय जनता पार्टीनं सक्षम शेतकऱ्याचे या ठिकाणी उमेदवार उभे केले.
हा
तुम्हाला जबाबदारीने सांगतो, तुम्हाला विनंती करतो की हे भारतीय जनता पार्टीचे आमचे सगळे उमेदवार तुम्ही निवडून द्या.
हा हा,
तुमची प्रलंबित राहिलेली काम करण्याची जबाबदारी आमची राहील, भारतीय जनता पार्टीची आहे.
100% आम्ही देणार, 100% आम्ही देणार तुम्हाला.
आलं का लक्षात? आणि तुमची जी मागणी आहे हे अजिबात चुकीचं नाही. ते त्यांचं काम झालं पाहिजे, योग्य आहे. अहो अशा परिस्थिती प्रत्येक गावात आहे, अशा तुमच्याच गावात नाही, अशी परिस्थिती दगडवाडीत नाही, बऱ्याच गावात आहे तशी परिस्थिती.
अहो आजपर्यंत आम्ही ह्या लेखीत आणि ह्याच्यातच गेलो.
सगळ्या गावात यावं.
म्हणून आता तर ही भारतीय जनता पार्टीने जर पॅनल नसता केला ना, इलेक्शन झालं नसतं.
दोघं एक झाले बघा म्हणले.
आलं का लक्षात? त्यामुळं ही इंदापूर तालुक्याचा स्वाभिमान जागृत ठेवायचा असला, आपल्या भागातली रस्ते किंवा बंदिस्त गटार, घरकुल याचा जर प्रश्न आपल्याला सोडायचा असला, याशिवाय समाज मंदिराचं काम अपूर्ण आहे. 12 गावचा पाण्याचा प्रश्न या ठिकाणी हा अपूर्ण आहे. खाली बंधारा आहे, तिथं त्या बंधाऱ्यात पाणी काय साठत नाही.
अहो आतापर्यंत मला संडास येत नाही तर काय तुम्हाला सांगायचं
ते बंधारा पाणी न साठल्यामुळं इथल्या शेतकऱ्यांची पिकं आता कंदाची आलेली या ठिकाणी निघून जातात.
म्हणून आम्ही उलट म्हणा, आम्ही
त्यामुळं अनेक गावातले हे प्रश्न जर आपल्याला सोडायचे असले तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, एकदा तुम्ही आमच्या दोन्ही उमेदवारांना संधी द्या, बहुमताने विजयी करा, कमळ चित्र दाबा, अशा प्रकारची विनंती करतो.
100% दगडावर ओपन 50 मतदान आहे घरात, घरात 50 मतदान आहे.
माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार
ओपन चॅलेंज सांगतो, पहिल्यांदाच
नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर आहात.
ओपन चॅलेंज सांगतो, 50 मतदान घरात आहे, पहिल्यांदाच मतदान देणार.
जाहीर सभा पाहिल्यानंतर तुमचं अभिनंदन.
आलेल्या सर्व ग्रामस्थांचे मतदार.